बिग बॉस मराठीमध्ये राडा चालू झालेला आहे. अनुश्री माने जी किल्ली चोर आहे, खर तर चोरटी ती आहे, पण आता हळूहळू सांगायला मी म्हणे लपवून ठेवलं होतं, पण हळूहळू मी सांगणार होतेच, पण त्यांनी खूप सिरियस घेतलं, मग मी जेवले नाही. हे पानसट वाटलं, एक नंबर पानसट वाटलं मला खरं तर. आणि जी झोपली होती आणि झोपेचं नाटक केली होती, मी एक म्हण आहे बघा, झोपलेल्याला उठवता येते पण झोपेचं नाटक केलेल्याला कधीही उठवता येत नाही. तशा पद्धतीने तिने नाटक केलं होतं. आणि जसं डिस्कस झालं होतं की भाऊच्या धक्क्यामध्ये काहीतरी आता खळबळ करूया, आणि तिने खूपच मनावर घेतलं बहुतेक, त्यामुळे हे झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये एक ना एक लव्ह स्टोरी असतेच. मागच्या वेळी अरबाजची होती लव्ह स्टोरी आणि त्याआधी शिववीणा होते. तसं आत्ता पण ह्यांनी बहुतेक हिंट दिलेली आहे की आपण आता लव्ह स्टोरी करूया, म्हणजे जेणेकरून टीआरपी वाढेल म्हणून. सगळीकडे तीच चर्चा चालू आहे बघा, प्रत्येक ग्रुपमध्ये ए ग्रुप बी ग्रुप असे छोटे छोटे ग्रुप पडायला लागलेत, पण या ग्रुपमध्ये आता लव्ह स्टोरीची चर्चा व्हायला लागलेली आहे. तन्वी आणि आयुष यांच्यात जोडण्याचं काम चालू आहे. बहुतेक मेकर्सनी त्यांना हिंट दिलेले आहे आणि तन्वी आणि आयुष हे जरा एकसारखे कपल दिसतायत, जरा हौशी कपल दिसतात आणि जोडूया, त्यामुळेच हे चाललेलं आहे असं मला वाटतं. तर एवढं सगळं झाल्यानंतर बिग बॉसचा आवाज आला आणि चहावरून सुद्धा चर्चा झाली त्यांची. आणि त्यानंतर एक उलटा पुलटा दरवाजा उघडला, स्पेशल दरवाजा, आणि एक रूम उघडली, उलटी फुलटी रूम, ज्यामध्ये गेल्यावर एक किल्ली होती. प्राजक्ता आतमध्ये गेली आणि ती प्राजक्तानं किल्ली जर घेतली आणि त्यानंतर करणची किल्ली जाणार होती आणि किल्ली प्राजक्तानं निवडली आणि करणची किल्ली त्याप्रमाणे गेलेली आहे. म्हणजे करणनं किल्ली मिळवली, ते काय सगळे करून त्याचा काय जास्त फायदा झाला नाही. किल्ली गेली, त्याच्यावरनं रुचिता पेटली आणि ती बडबडायला लागली. तिथपर्यंत सगळं ठीक होतं, ठीक आहे, तिचा राग आहे, करणनं घेतली म्हणून राग होता, मग दोघांच्यात बाचाबाची झाली, हे काय मला ओके वाटलं. त्यानंतर अनुश्रीची बाजू घेऊन रुचिता भांडायला लागली राकेश बरोबर आणि राकेश करणला बोलताना रुचिताला म्हणला होता की जरा शांत बस, काय गरज नाही, एनर्जी तू वाया घालवतेस, तू मला बोलायस काय संबंध आहे, मध्ये काय बोलायस संबंध आहे, याच्यावरनं पेटली. तिथंपर्यंत ठीक आहे चल, पण अनुश्रीचा मुद्दा घेऊन राकेशशी ती भांडा लागली, तुला कळतंय का नाही, हात तुम्ही धरला आणि ओढला असं तसं. आम्ही सगळ्यांनीच बघितलं, आता बिग बॉस तुम्ही बघितलं असेल तर ती उठत नव्हती, आडमोठेपणा करत होती, म्हणून थोडंसं उठवायचा प्रयत्न केला त्यानं, तिथंपर्यंतच झालं होतं आणि नंतर बाजूला गेला, लगेच सोडलं होतं. एवढं तर बिग बॉस मध्ये सगळीच आता एकमेकांना हात म्हणजे जवळ असतात, एक फॅमिली म्हणून ते वागतायत, तर तेवढी तर गोष्ट होतीये. पण अनुश्रीने पण हा विषय सोडला होता, पण रुचितानं नको त्या मध्ये बोलली आणि हा मुद्दा उचलून धरला मुद्दाहून भांडायसाठी आणि जोरात भांडणं लागली. खरं तर बरोबर आहे, एखाद्याचं वीस पंचवीस वर्षाचं करिअर असतंय मोठ, म्हणजे फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करताना किती अलिगेशन्स लागतात माहित आहे, पण एखादी अशी गोष्ट म्हणजे फारच मनाला लागून जाणार आहे. कुठलीही गोष्ट चोरीच्या आळ सुद्धा आलेला अनुश्रीवर चोरलेली ती गोष्ट सुद्धा एक वेळ विसरतील, पण महिलांच्या बाबतीतल्या गोष्टी विसरल्या जात नाहीत आणि त्याच्यामध्ये पुरुषांनाच नेहमी दोषी ठरवलं जातंय बऱ्याच वेळा.
म्हणजे महिला चुकीच्या असतात असं म्हणता येणार नाही, पण बऱ्याच वेळा पुरुषच बाद आहेत ह्या अँगलनं बघितलं जातंय. तर राकेश खरंच चिडला होता आणि घरातनं बाहेर जाण्याची पण चर्चा केली. ते प्रोमोमध्ये दाखवलं तसं खरं तर झालं नाही, खरंच चिडला होता आणि सगळ्यांनी सपोर्ट दिला, दिव्यानं पण सपोर्ट दिला त्याला, ती पण बोलत होती, हे चुकीचं चालू आहे. त्यानंतर तन्वी सुद्धा सांगत होती की आम्ही उठवायला गेलो ती उठत नव्हती, पण अनुश्रीनं फारच मनावर घेतलेलं दिसते. बिग बॉस स्वतःच चोरटी आहे खरं तर, आणि आता मात्र असलं काहीतरी करायला लागली आहे, आडमुठेपणा करून झोपायला लागली आहे. थोडे उठून बाजूला झोपले असते चाललं असतं, पण तेव्हा पण किंचाळ किंचाळी झाली. पण आता ग्रुप बी पडायला लागलेत, मागं चुगलीखोर व्हायला लागलेत. पण यामध्ये करण, रा-, रोशन, राकेश, हे, त्याचबरोबर प्रभू ही माणसं प्युअर आहेत, कुणाच्या मागं बोलत नाही आहेत, चुगली करत नाही आहेत. तन्वी, अनुश्री, रुचिता आणि राधा ह्या मात्र चांगल्या सुटल्यात. आणि त्यामध्ये एक किडा आहे तो म्हणजे विशाल, तो बरोबर काड्या टाका लागलाय आणि ही पण काडी त्यानंच टाकलेली आहे. तर अनुश्रीला पेटवायचं काम त्यानं केलंय. तर तुम्हाला काय वाटतंय हे या मुद्द्यावरनं? मला तर असं वाटतंय की फार काय मोठा इश्यू नव्हता, तिथनं सोडायची गरज होती, तो ठीक होतं, काय गोष्टी नव्हते. आणि राकेशच्या बाजूने आपण आहे, मी तर आहे स्वतः. आणि बाहेर जे बरेच कांड करून बसलेले आहेत बिग बॉसच्या घरामध्ये मात्र ते सज्जन व्हायला लागले, तेवढं मात्र खरं. शेवटी त्यांचा प्रश्न आहे तो, पण त्यांची वागणूक आपल्याला माहिती आहे, त्यामुळं तिथं बनून बिग बॉसमध्ये जाऊन सज्जन बनायची काही गरज नाही आहे. जसं आहे ते सगळ्या प्रेक्षकांना माहिती आहे.